Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
देशमुख साहेब, उल्हासनगरच्या स्टेट बँकेत आपण आला होता, निवेदन दिलं आणि आपल्या कार्यकर्त्यांनी फलक देखील या ठिकाणचे इंग्रजी भाषेतले फाडलेले आहेत. काय नेमकी मागणी आहे?
मुळामध्ये हे लोक महाराष्ट्रामध्ये धंदा करतात. बँकेचं नाव state bank, Maharashtra bank, Punjab national bank असे विविध नावं आहेत आणि यांचे सगळ्यात जास्त ग्राहक जे आहेत ते मराठी आहेत. असं असताना या बँकेमध्ये मराठी भाषेचा अपमान केला जातो, मराठी भाषेला डावललं जातं. सन्मान्य राजसाहेबांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या बँकांचे बोर्ड बदला, ते मराठीत लावा आणि तुमच्या बँकांमध्ये जे काही कर्मचारी काम करतात त्या कर्मचाऱ्यांना मराठी भाषा आली पाहिजे. कारण इथे येणारे सिनियर सिटीजन असतील, वरिष्ठ म्हणजे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा इतर लोक आहेत, त्या सगळ्यांनाच हिंदी किंवा इंग्रजी येत नाही. त्यांच्याशी तुम्ही मराठी बोललं पाहिजे आणि त्यांचा अपमान होणार नाही याची काळजी यांनी घेतली पाहिजे. परंतु सातत्याने मराठी भाषेला डावलायचं, हिंदी आणि इंग्रजीला प्राधान्य द्यायचं, या लोकांनी सातत्याने हे चालवलेलं आहे. पण यापुढे या गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत. आम्ही स्टेट बँकेला एक महिन्याचा वेळ दिला आहे की या सर्व कर्मचाऱ्यांनी एक महिन्यामध्ये मराठी शिकावी आणि मराठीत बोलावं. जर एक महिन्यानंतर यांच्या बँकेमध्ये आम्हाला मराठी भाषा दिसली नाही किंवा मराठीला प्राधान्य दिसलं नाही, तर राजसाहेबांनी जसं सांगितलं कानाखाली आवाज काढा, तसा आवाज कानाखाली काढला जाईल.